जय शिवराय मित्रांनो, आज आपण आहोत कृष्णा नदीच्या काठाला. सकाळी सकाळी पंचमहाभूते, त्यामधील तीन जल, वायू व सूर्य यांचे दर्शन घेऊन आपण समोर जाऊया. देवांचे देव शंभू महादेव यांचे आपण दर्शन घेऊया. देवाचं दर्शन झाल्यावर आपण थेट शेतात जाऊया. सर्जा झोपण्यासाठी तयार होत आहे. गाडीला वंगण करून आपण गाडी चालू करूया.
हात बघा.
बैलांना खायला आणण्यासाठी आपण त्यांना झोपून रानात घेऊन चाललेलो आहोत. हत्ती घास काढत असताना आम्हाला तेथे कोल्ह्याची पिल्ले सापडली. तेथे ते सुखरूप असल्यामुळे आम्ही त्यांना हात लावलेला नाही. खायला घेऊन आल्यानंतर सर्जा आता आराम करत बसलेला आहे. तुम्ही पाहू शकता, रवंथ करत त्याचा आराम मस्त चाललेला आहे.